पश्चिम महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत तर विदर्भात शंकरपट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शर्यतीला वर्धेच्या कारंजा येथे सुरुवात झाली. सव्वा तीनशे फुटाचं अंतर अत्यंत कमी वेळेत कापण्याची स्पर्धा म्हणजे ग्रामीण भागाचं आकर्षण असतं. कारंजा येथील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते नितीन दर्यापूरकर यांनी या शंकरपटाचं आयोजन केलंय. शिवसेना प्रवक्ता मनीषा कायंदे यांच्या हस्ते या शंकरपटाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आर्वीचे आमदार सुमित वानखेडे, संदीप काळे, नितीन दर्यापूरकर हे उपस्थित होते. कारंजा सारख्या ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या पशुधनात वाढ होत आहे. ग्रामीण भागातील युवकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी शंकरपट ही चांगली संधी असल्याचं यावेळी मनीषा कायंदे म्हणाल्या. सुमारे अडीचशे बैल जोड्या या शर्यतीत सहभागी झाल्या असून सहा लाखांची बक्षिसे ठेवण्यात आली. तीन दिवस चालणाऱ्या या शर्यतीसाठी वर्धा जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भ तसेच मध्य प्रदेशातील बैल जोड्या सहभागी झाल्या. भरधाव वेगाची स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी येथे जमते आहे. नितीन दर्यापूरकर यांनी येथे कृषी प्रदर्शनाचं देखील आयोजन केलंय. कृषी स्टॉलला भेटी देत मनीषा कायंदे यांनी शंकरपटाला शुभेच्छा दिल्या. तीन दिवसाच्या या शर्यतीदरम्यान गौतमी पाटील यांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय.
तर हे सगळं आयोजन ग्रामीण भागातच व्हायला पाहिजे आणि ग्रामीण भागात हे बरेच वर्ष शंकरपट थांबले होते काही विविध कारणाने, परंतु आज आमचे नितीन दर्यापूरकर जे आहेत, शिवसेनेचे इथले नेते आहेत, त्यांनी हा शंकरपट पर पुन्हा एकदा सगळा सुरू करण्याचं धाडस केलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करणं आणि जवळजवळ शंभर बैलजोड्या याच्यावर याच्यामध्ये भाग घेणार आहेत. शेतकऱ्यांसाठी हा एक आगळा वेगळा आणि जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे, जी आपली संस्कृती पण जपते आणि ग्रामीण भागाचा जो बाज आहे शंकरपट हे शेतकऱ्यांचा एक आवडता विषय आहे. त्या कारण शेतकरी हे त्यांच्या जे पशुधन आहे त्याला ते कुटुंबाप्रमाणे सांभाळतात आणि त्यांचं देखील मनोरंजन व्हावं, त्यांच्या देखील जे त्यांची जी शारीरिक क्षमता आहे त्याची देखील कस लागावी यासाठी हे शंकरपट आयोजित केले जातात. विविध ग्रामीण भागातले हे खेळ आहेत. त्यानिमित्ताने जे युवक आहेत, जे आज केवळ मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत, त्यांना सुद्धा या शंकरपटाचा अनुभव आणि त्याची गोडी निर्माण व्हावी हे आणि त्यासोबतच एक कृषी प्र प्रदर्शन आयोजित केलं आहे. शिवसेनेतर्फे हा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि स्थानिक आमदार सुमित वानखेडे हे पण.
आम्ही ते शंकरपटाचं आयोजन केलं, एक महिन्या अगोदर तयारी केली आणि जवळपास ह्या शंकरपटामध्ये सहा ते सात लाखाचे बक्षीस आहे.
आणि असा आमचा एक अंदाज आहे का आपल्या या पुऱ्या महाराष्ट्रातून कमीत कमी अडीचशे ते तीनशे बैल जोड्या या शर्यतीत धावणार. फार मोठं असं हे नियोजन आहे, कारण बक्षिसे फार मोठे आहे आणि कृषी प्रदर्शन तर आपण बघितलीच आहे का इतके मोठे आज एवढ्या प्रमाणात सत्तर ते ऐंशी कृषी प्रदर्शनचे स्टॉल लागले. त्या स्टॉलमध्ये ज्या ज्या उपक्रम शेतकऱ्यांच्या हिता हितासंबंधी उपक्रम आले आहे त्या आमच्या कारंजा तालुक्यातील शेतकऱ्याच्या फायद्याचं होईल. दुरून दुरून काही पुणेवरून काही बारामतीवरून तिथे स्टॉल लागलेले आहे. असं काहीतरी नवीन तांत्रिक शेतकऱ्यांसाठी बी बियाणं त्यांची जे माहिती मिळेल त्याच्यातून शेती शेतकऱ्यासाठी उपलब्ध त्याच्यातून होऊ शकतो. आपल्याला सांगण्यात आलं का शेतकऱ्यांसाठी काहीतरी एक विरंगुळा म्हणून दोन तीन दिवसाचा आणि त्या माध्यमातून आपण काहीतरी शेतकऱ्यासाठी करावे यासाठी आम्ही एक न्यूज बैठक घेतली. त्याद्वारे आम्हाला लक्षात आलं की आपण एक शंकरपटच घेतला पाहिजे, जो शेतकऱ्यांच्या अगदी जवळचा निगडीत असा हा खेळ आहे. कारण तो जो बैल जो त्यांचा जो असतो तो चोवीस तास आपण जे घरच्यापेक्षा जास्त त्यांच्यासोबत राहतो. अशा या शंकरपटामध्ये शेतकऱ्याला जास्तीत जास्त आपलं दोन तीन दिवसात मनोरंजन झालं पाहिजे. त्यांना कुठेतरी या सगळ्या गोष्टीतून जो चोवीस तास राबतो कुठेतरी आपल्याला एक विरंगुळा किंवा आपल्याला शांतता मिळावी या, या निमित्त आम्ही आयोजन केलं आणि भव्य दिव्य आयोजन आम्ही आज या शिवसेना.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.